नमस्कार. हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. साप्ताहिक अंदाज म्हणजे आज दहा तारीख एकवीस तारखेपर्यंतचा अंदाज, म्हणजे दहा दिवसाचा अंदाज थोडक्यात पाहूया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये साधारण तयार होत आहे. ते उद्यापर्यंत दक्षिणेकडे सरकणार आहे. दक्षिणेकडे म्हणजे बंगालच्या उपसागरातच ती सरकण्याची शक्यता आहे. ते राज्यात त्याच्या थोडंसं काय म्हणजे कुठलाच परिणाम असं दिसत नाही. त्यानंतर बारा तारखेला ते परत एकदा दक्षिण श्रीलं श्रीलंकेच्या साईडला सरकून ती समुद्रात जाण्याची शक्यता आहे. आणि तेरा तारखेला परत एकदा बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने कमी दाबाचं क्षेत्र थरा थोडं थोडं तयार होण्याची शक्यता वाटत आहे. चौदा तारखेच्या आसपास साधारण थोडेसे वाऱ्याची दिशा बंगालच्या उपसागरामधूनच फिरलेले दाखवते, थोडासा फरक दाखवतो आहे. आणि पंधरा तारखेच्या आसपास एक नव्याने कमी दाब क्षेत्र तयार होताना दिसत आहे. ते पण फार दूरवरती आहे, नव्याने तयार होताना दिसत आहे कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंकेच्या आसपासच आहे. आणि बारा सोळा तारखेला पाहायला गेलं परत तेच क्षेत्र कमी दाबाचं परत दक्षिणेकडे साधारण सरकल्यासारखं वाटतं. सतरा तारखेला तर श्रीलंकेच्या ते आसपास येण्याची शक्यता आहे. आणि अठरा तारखेला पाहायला गेलं तर वाऱ्याची तीव्रता बंगालच्या उपसागरामध्ये वाढलेलीच दिसते. आणि एकोणीस तारखेला पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरातून श्रीलंकेच्या साईडला ती कमी दाबाचं क्षेत्र साधारण आहे ते सरकण्याची दिशा दिसत आहे. वीस तारखेला वीस तारखेला थोडा काय तेवढा काय बदल दिसत नाही, पण हाय तशी जशीच ती स्थिती आहे. एकवीस तारखेला ते दूरवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू जवळ येताना दिसते. बावीस तारखेच्या आसपास परत ते बंगालच्या उपसागरात आलेलं दिसून यायलं आहे. तेवीस तारखेच्या जवळ पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागराच्या श्रीलंकेच्या जवळ आलेलं दिसते.
आणि चोवीस तारखेला पाहायला गेलं तर श्रीलंकेच्या ईशान्य बाजूने ते आलेलं दिसतंय. मग ह्यात काय हवेमध्ये थोडासा फरक पडतो का बघायचं, आता लांबचा पल्ला येतो, वेळेवर लक्ष देऊया. काल ह्याच मॉडेलला एक कमी दाबाचं क्षेत्र तीव्र आणि वादळ स्वरूप धारण करेल असं दाखवत होतं, पण आता चोवीस तासात राज्यात कोणताच म्हणजे कोरडा हवामान आहे आणि काही अंशी ढगाळ हवामान आहे ते दक्षिण टोकाला आहे, भारताच्या दक्षिण टोकाला आहे. पावसाची शक्यता हलकीशी तिथं बनते. आणि चार आता अठ्ठेचाळीस तास किंवा त्याच्या पुढे पाहायला गेलं ते साधारण बे कर्नाटकच्या दक्षिण बाजूने तेलंगणा साईडला ढगाळ हवामान थोडेसे झालेले पाहायला पाहायला मिळत आहे. आणि तिथून पुढे बंगालच्या उपसागरामध्ये जे साधारण कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आता बोललो त्याच ठिकाणी पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. राज्यात तापमानातला फरक म्हणजे एक पाच सहा दिवसात थोडेसे ढगाळ हवामान होईल, पण पावसाची शक्यता तरी दिसत नाही. तापमानाचा विचार करूया थोडक्यात. आज पहाटे म्हणजे उद्या मंगळवार पहाटे पाहायला गेलं तर चौदा सेल्सिअस उत्तर महाराष्ट्रातून तापमान असणार आहे. संपूर्ण विदर्भात एक पंधरा सेल्सिअस तापमान असणार आहे आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये चौदा पंधरा सेल्सिअस तापमान असणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पंधरा ते अठरा सेल्सिअस तापमान असणार आहे. तापमानामध्ये हळूहळू घट होताना दिसत आहे. त्यानंतर बारा तारखेला पाहायला गेलं तर बारा तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. साधारण सांगली जिल्ह्यात थोडंसं तापमान वाढलेलं दिसून येत आहे आणि उत्तर व मध्य महाराष्ट्रामध्ये तापमानात पंधरा सेल्सिअस ते चौदा सेल्सिअस तापमान असणार आहे. आणि विदर्भ पट्ट्यात थोडंसं अकोला साईडला तापमानात कमतरता म्हणजे तेरा सेल्सिअस तापमान इतकं खाली येणार आहे. विदर्भात पंधरा सेल्सिअस असणार आहे. सुद्धा तेरा तारखेलाच तापमानात आहे तिशी म्हणजे कमी असणार आहे, चौदा प तेरा चौदा सेल्सिअस असणार आहे. आणि इकडे कोकणपट्टी घाट परिसरातसुद्धा तापमान कमी झालेला आहे, बारा तेरा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. किनारपट्टीला का पश्चिम किनारपट्टीला तापमान वाढ बऱ्यापैकी आहे. त्यानंतर चौदा तारखेच्या पाहायला गेलं तर चौदा तारखेला सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात सतरा अठरा सेल्सिअस तापमान असणार आहे. घाट परिसरात बारा तेरा सेल्सिअस तापमान असणार आहे आणि अकोला साईडला सुद्धा तेरा चौदा सेल्सिअस तापमान असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तापमानात थोडंसं काय तेवढा फरक दिसत नाही, तापमान कमी असणार आहे.
पंधरा तारखेला पाहायला गेलं तर सोळा सेल्सिअस म्हणजे सांगलीसुद्धा गारठणार आहे. सांगली कोल्हापूर जिल्हासुद्धा गारठणार आहे. संपूर्ण घाट परिसर बारा तेरा सेल्सिअस तापमान असणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये चौदा पंधरा सेल्सिअस तापमान असणार आहे. विदर्भातसुद्धा तापमान कमी होण्याची शक्यता आहे आणि अकोला साईडला तापमान बारा तेरा सेल्सिअस असणार आहे. दुपारचं तापमानसुद्धा हळूहळू कमी येताना दिसतंय. सोळा तारखेच्या आसपास पाहायला गेलं तर जैसे ते स्थिती आहे, तापमानात तेवढं काय फरक नाही. बारा तेरा सेल्सिअस तापमान असणार आहे. जळगावला थोडंसं वाढलेलं दिसतंय सोळा सेल्सिअस आणि घाट परिसरातसुद्धा पंधरा सोळा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात सतरा तारखेला पाहायला गेलं तर सतरा अठरा सेल्सिअस तापमान असणार आहे. घाट परिसरात तेरा चौदा सेल्सिअस तापमान असणार आहे. नाशिक उत्तर महाराष्ट्रात तेरा चौदा किंवा बारा सेल्सिअसपर्यंत तापमान उतरण्याची शक्यता आहे. विदर्भ पट्ट्यात पंधरा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. आणि अठरा तारखेची पहाट पाहायला गेलं तर अठरा तारखेच्या पहाटेला सुद्धा तापमानात तेवढं काही फरक दिसत नाही. च तेरा चौदा सेल्सिअस संपूर्ण महाराष्ट्रात तापमान राहणार आहे. आणि एकोणीस तारखेची पहाट पाहायला गेले तर पंधरा सेल्सिअस तापमान उत्तर महाराष्ट्रात तेरा पंधरा ते चौदा सेल्सिअस तापमान असणार आहे. अकोला साईडला तेरा सेल्सिअस तापमान असणार आहे. विदर्भ पट्ट्यातसुद्धा चौदा पंधरा सेल्सिअस आणि दक्षिण भागातून सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातसुद्धा सतरा अठरा सेल्सिअस तापमानाची असण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून सांगली जिल्ह्यात म्हणजे दक्षिण भागातून तापमान वाढ झालेली आहे. एकोणीस वीस सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. घाट परिसरातसुद्धा तापमानाची वाढ झालेली दिसून येते. आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रामध्ये तापमानात हायच ती स्थिती आहे. पंधरा ते चौदा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला पाहायला गेलं तर एकवीस तारखेला पंधरा सेल्सिअस विदर्भ पट्ट्यात असणारं तापमान, वीस एकवीस सेल्सिअस तापमान सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकोणीस वीस सेल्सिअस तापमान असणार आहे. घाट परिसरात तापमान वाढ असणार आहे. अठरा एकोणीस सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. आणि मुंबई किनारपट्टी किंवा ते तापमान वाढ आहेच. सं पश्चिम साईडला अरबी समुद्राच्या किनारपट्टीला तापमान वाढ आहे. उत्तर महाराष्ट्रातसुद्धा तापमान वाढ साधारण झालेली दिसून येते. हा झाला एकवीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. विशेष काही बदल नाही, पण कोरडे हवामान आहे आणि धुक्याचं वातावरणसुद्धा वीस तारखेपुढे असेल अशी शक्यता दिसून येते. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.